नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, आज चार फेब्रुवारी आहे आणि तुम्हाला माहितीच असेल आज वर्ल्ड कॅन्सर डे आहे. मंडळी, सध्या आपण बघतोय की दिवसेंदिवस कॅन्सरचं प्रमाण प्रचंड वाढायला लागले. जसं आपण म्हणायचो पूर्वी की मधुमेहाचे रोगी वाढतायत आणि घरोघरी कंडिशन असणारी माणसं दिसायला लागली आहेत, तशाच पद्धतीनं आपल्याला या कॅन्सरच्या प्रमाणाबाबत विचार करायची गोष्ट आलेली आहे. कारण हे प्रमाण इतकं वाढतंय तर त्याविषयीच आज नेमकं काय केलं पाहिजे, हे प्रमाण वाढतंय, नेमकं कोणत्या प्रमाणात हे प्रमाण वाढतंय, नेमकं कोणते कॅन्सर्स वाढतायत, या सगळ्याविषयी आज आपण बोलणार आहे. आणि आपल्याला आज मार्गदर्शन करायला आलेले आहेत head and neck oncosurgeon doctor Deepti Patil. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
मी आता म्हणलं जसं की दिवसेंदिवस प्रचंड प्रमाण या कॅन्सरचं वाढायला लागले, हे प्रमाण नेमकं काय आहे आपल्याला सांगता येईल?
बरोबरच सांगताय तुम्ही. जगभरामध्ये आजकाल कॅन्सरची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि खरोखर एक चिंतेचा एक विषय झालेला आहे.
प्रमाणात वाढतीये. हम्म, हम्म.
आज आपण जगभरामध्ये भारत हा तिसऱ्या क्रमांकावर आहे कॅन्सरसाठी.
बापरे.
अमेरिका, चायनानंतर भारतामध्ये सर्वात जास्त कॅन्सरचे रोगी आढळले जातात.
हम्म, हम्म.
दरवर्षी जवळजवळ बारा लाख हे कॅन्सरचे रुग्ण नव्याने निदान केले जातात आणि सर्वात दुर्दैवाची गोष्ट आहे की जवळजवळ नऊ लाख कॅन्सरचे रोगी हे दरवर्षी कॅन्सर रोगामुळे मृत्युमुखी पडतात.
ओ बापरे, म्हणजे इतकं भयानक आहे. आता आपण म्हणलं की जवळजवळ सत्तर ऐंशी टक्क्याच्या वर या हे मृत्यूचं प्रमाण आपल्याला दिसायला लागलंय. मंडळी, खरं तर तुम्ही घाबरून जाऊ नका. हे सांगण्यामागचं इतकंच कारण आहे की जर या कॅन्सरवर आपण वेळीच मात करू शकलो किंवा अर्ली डिटेक्शन झालं आणि व्यवस्थित ट्रीटमेंट घेतली तर नक्कीच हे मृत्यूचं प्रमाण पण कमी होईल असं मला वाटतंय. पण ही हे जे कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे त्याची नेमकी कारणं काय आहेत?
कॅन्सर हा कारण हा शब्द योज वापरण्यापेक्षा मला असं वाटलं की रिस्क फॅक्टर हे शब्द हे खूप योग्य राहील, कारण कॅन्सर हा एका फक्त गोष्टीने किंवा एका कारणाने होत नाही, भरपूर कारणं त्यासाठी आहेत.
हां, ओके. हां हां हां. हं, हं, हं. हं.
आणि म्हणून आम्ही जेव्हा इव्हन आम्ही अभ्यासलो, जेव्हा विषय कॅन्सर हा अभ्यासला, आम्ही कधी रिझन्स फॉर the cancer असा शब्द नाही वाचला, आम्ही risk factors for the cancer हे असं आम्ही शब्द वापरत होतो.
हां. हां. हं, हं.
तरी आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सर्वात जास्त जे आपल्या भारतामध्ये पेशंट किंवा कॅन्सरचे रुग्ण जे आढळतात ते पुरुषांच्या मध्ये सर्वात जास्त तोंडाचा कॅन्सर हा खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हं. हं.
त्याच्या खालोखाल लंग कॅन्सर्स आहेत, नंतर मोठ्या आतडीचे कॅन्सर्स आहेत हे पुरुषांच्या मध्ये, तर स्त्रियांच्या मध्ये स्तन cancer, cervical cancers, ovarian cancers म्हणजे अंडाशयाचे कॅन्सर्स हे खूप मोठ्याने प्रमाणात हे आढळून दिसतात. तर तंबाखू हा खूप मेजर एक खूप मोठा घटक आहे, तो जवळजवळ अनेक कॅन्सरमध्ये हा कारण आहे तंबाखू, जसं की तोंडाचे कॅन्सर, घसाचे कॅन्सर, स्मोकिंग पद्धतीनं वापरलेल्या तंबाखूमुळं लंग कॅन्सर हा होतो, स्वरपेटीचे कॅन्सर होतात किंवा पोटाचे कॅन्सर होतात.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे तंबाखू हा खूप मोठा आणि मेजर प्रॉब्लेम आहे जे कॅन्सरसाठी कारणीभूत आहे.
हं, हं.
आणि आपल्या भारतामध्ये तरी जवळजवळ चोवीस ते तीस टक्के लोक हे तंबाखूच्या व्यसनाच्या अधीन आहेत. त्यामुळं तंबाखू हा खूप मोठा एक रिझन आहे. याशिवाय मद्यपान हे एक कारण आहे, कारण की जवळजवळ मद्यपान आणि तंबाखू ह्या दोघांची जर साथ लाभली तर तोंडाचे कॅन्सर हे चार पटीनं वाढतात.
बापरे.
त्यामुळे मद्यपान हेही एक कारण आहे तंबाखूसाठी. आणि त्याशिवाय मग म्हणावं म्हटलं तर आपलं हे लाईफस्टाईल, आपलं अनहेल्दी जे लाईफस्टाईल जे आहे, ज्यामध्ये न्यूट्रिशन असलेलं डाएट आपण खात नाही, अनहेल्दी जेवण खातो आपण, आपलं लाईफस्टाईल बदललेलं आहे, भर लठ्ठपणा स्थूलपणा हा वाढलेला आहे, हेही एक कारण आहे. आणि त्याशिवाय भरपूर इन्फेक्शन्स असतात, जसं की viral infections, H I V ह्यांच्यामध्ये भरपूर प्रमाणाचे लिम्फोमा किंवा रक्तातले जे कॅन्सर असतात हे एच आय व्ही पेशंटमध्ये आढळले जातात.
बर.
त्याशिवाय H B S A G नावाचं जे व्हायरस आहे त्याच्यामुळं लिव्हर कॅन्सर काहींच्यामध्ये आढळलं जातं. शिवाय एच पी व्ही एक कॅन्स व्हायरस आहे, एच पी व्हीमुळे सर्वायकल कॅन्सर्स किंवा घशाचे कॅन्सर्स ही एच पी व्हीमुळे होतात. मग ई बी व्ही नावाचे व्हायरस आहे. त्यामुळे असे अनेक व्हायरसेस आहेत, त्या व्हायरसच्या इन्फेक्शनमुळेही कॅन्सर हा होऊ शकतो. आणि शिवाय वाढतं पोल्युशन, पेस्टिसाइड्स हेही एक कारण आहे. त्यामुळं कारण न म्हणता आपण रिस्क फॅक्टर हा योग्य शब्द त्यासाठी राहील.
बरोबर. मंडळी, हे सगळं ऐकल्यावर आपल्याला जे अवॉइडेबल आहे तर ती तर कारणं नक्कीच आपण अवॉइड करू शकतो. आणि प्रदूषण जसं मॅडमनी आता सांगितलं तर या प्रदूषणावर मात करणं हे सुद्धा बऱ्यापैकी आपल्या हातात आहे. नक्कीच ही कारणं समजल्यावर आपल्याला लक्षात येईल की या कारणांमुळं आपण या कॅन्सरला सामोरं जातोय. आता कारणं सगळी बघितली तर कॅन्सरचे वेगवेगळे प्रकार आहेत, तुम्ही बऱ्याच सांगितलेत आता हे सगळे प्रकार. तर ही जी त्याच्या आता हे कॅन्सर झालेलं आहे एखाद्या व्यक्तीला तर त्याची काहीतरी सिमटम्स दिसत असतील, लक्षणं दिसत असतील, तर ती नेमकी सुरुवातीला काही लक्षणं दिसतात, म्हणजे जेणेकरून अशी लक्षणं जर लवकर पकडली तर फर्स्ट स्टेज, ज्या स्टेजेस आहेत कॅन्सरच्या त्या फर्स्ट स्टेजमध्ये जर कॅन्सर लक्षात आला तर नक्कीच तो क्युरेबल असेल पुढे जाऊन असं म्हणायला हरकत नाही.
कॅन्सर हा शरीराच्या कुठल्याही भागामध्ये होऊ शकतो, मेंदूपासून आपल्या तळ पायापर्यंत कुठेही होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक भागाच्या भागा किंवा शरीराच्या किंवा अवयवाला होणाऱ्या कॅन्सरची लक्षणंही खूप वेगवेगळी आहेत.
बरोबर.
पण इन जनरल कुठलीही गाठ किंवा कुठलीही जखम जी बरी होत नसेल किंवा दोन आठवड्यापेक्षा जास्त ती राहत असेल किंवा सडन वेट लॉस होणं किंवा गिळण्यास अवघड होणं किंवा स्त्रियांच्या मध्ये होणारा अनियंत्रित किंवा अवेळी होणारा हा रक्तस्राव म्हणू दे किंवा भरपूर लोकांच्या मध्ये पोटामध्ये दुखणं जे उपचारानंतरही कमी होत नाही, तेव्हा अशा वेळी तज्ञांशी कन्सल्ट करणं हे गरजेचं आहे.
कन्सल्ट
त्यामुळे अशी अनेक कारणं आहेत, ते प्रत्येक अवयवाशी किंवा प्रत्येक त्या शरीराच्या भागाशी प्रमाणे त्याची लक्षणंही बदलत राहतात. त्यामुळे कोणतेही सिम्पटम किंवा कोणतेही नव्याने तुमच्या शरीरामध्ये आलेलं सिम्पटम असू दे गाठ असू दे किंवा जखम असू दे, जे काही तात्पुरतं उपचार किंवा लोकल ट्रीटमेंट नंतर जर कमी होत नसेल, दोन आठवड्यामध्ये कमी होत नसेल, तर मग ती वेळ आहे की जेव्हा आपल्या तज्ज्ञांना कन्सल्ट करणं गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर. खरं तर जेवढे कॅन्सरचे प्रकार तेवढे त्याची वेगवेगळी लक्षणं आहेत. तर मंडळी, आत्ता मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे एखादं लक्षण आपल्याला वेगळं दिसतंय म्हणजे आपल्या रोजचं आपल्या शरीराकडे आपलं लक्ष पाहिजे. एखादी वेगळी गोष्ट आपल्याला नजरेत येते, अचानक वेट लॉस तुम्ही म्हणालात तसं होतं, तर ते वेळच्या वेळेला दाखवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पहिल्या टप्प्यात समजा कॅन्सर असेल, लगेच सगळ्या गोष्टी कॅन्सरकडे जातील असं नाही, पण असेल तर पहिल्या टप्प्यात पकडणं सोपं जाईल. आता आपण लक्षणं तर बघितली, पण कॅन्सर होऊ नये म्हणून पण बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो. जसं काही तपासण्या असतात, हल्ली स्क्रीनिंगला पण खूप महत्त्व आलंय की जेणेकरून जर पुढं जाऊन होणार असेल किंवा अगदी सुरुवात असेल तर ते स्क्रीनिंगमुळं लक्षात येईल, कारण त्रास झाल्याशिवाय आपण दवाखान्यात जात नाही कुठल्याही गोष्टीचा. तर अशा वेळेला स्क्रीनिंगबद्दल तुम्ही काय सांगाल की त्याचा कितपत उपयोग होऊ शकतो?
इनफॅक्ट मला असं वाटतं की जर आपण कॅन्सर केअरला आपण तीन भागामध्ये डिवाइड केलं तर एक आहे प्रिव्हेन्शन, म्हणजे होऊ नये म्हणून, दुसरं आहे की स्क्रीनिंग आणि तिसरं आहे की ट्रीटमेंट.
हं. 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 बर.
सो प्रिव्हेन्शनसाठी जसं आपण कारणं जी आपण डिस्कस केली, तंबाखू आहे, अल्कोहोल आहे, लाईफस्टाईल सुधारणा आहे, हे आपण थोडंसं इम्प्रुव्हमेंट केलं की आपण कॅन्सर प्रिव्हेंट करू शकतो.
हं. हं, हं.
पण कित्येक वेळा काय होतं की अर्ली डिटेक्शन हे खूप गरजेचं आहे. असा आमचा कानमंत्र दिला जातो कॅन्सरमध्ये की early detection saves the life, हा एक कानमंत्र आहे.
हं, हं. हां, हां.
पण अर्ली डिटेक्शन कसं करणं ह्यासाठी स्क्रीनिंग, जसं तुम्ही बोलला की जोपर्यंत आपला त्रास होत नाही आपण डॉक्टर गाठत नाही, पण स्क्रीनिंगमध्ये काय केलं जातं की रेग्युलर हे चेकअप केलं जातं.
बरोबर.
परदेशामध्ये जे कॅन्सरचं प्रमाण आहे हे भारतीयापेक्षाही जास्त आहे, पण होणारा मृत्यूचा जो नंबर आहे तो भारतीय लोकांच्यापेक्षा कमी आहे, कारण तिथं जे कॅन्सर डिटेक्ट होतात हे रुटीन स्क्रीनिंगमध्ये डिटेक्ट होतात, कारण की तिथं स्क्रीनिंगला खूप फोकस केला आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
जसं स्त्रियांच्यामध्ये ब्रेस्ट स्क्रीनिंग केलं जातं, मॅमोग्राफी केलं जातं किंवा त्यांच्यामध्ये सर्वायकलमध्ये पॅप्समियर केलं जातं आणि ह्यामध्ये आपल्याला अर्ली स्टेजमध्ये कॅन्सर आहे हे लक्षात येईल.
हं, हं.
त्याशिवाय सोनोग्राफी केलं जातं, भरपूर रक्ताचे काही तपासण्या आहेत जे स्क्रीनिंगसाठी आपल्याला हेल्प करतात.
हं. ओके.
पर्टिक्युलर एज ग्रुपमध्ये ते पर्टिक्युलर स्क्रीनिंग आपण ब्लड टेस्ट केले तर त्यावेळी आपण फाइंड आउट करू शकतो की बाबा आपल्याला रो आजार झालेला आहे की नाही आहे. त्याशिवाय आता आपण एवढं प्रगत झालेलो आहोत की भरपूर जेनेटिकल टेस्ट अवेलेबल आहेत जे प्रेडिक्ट करू शकतात की आपल्याला हा कॅन्सर होऊ शकेल की नाही.
हं, हं.
त्यामुळं स्क्रीनिंग हा खूप मोठा भाग आहे जो आपण सध्या फोकस करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण कॅन्सरला अर्ली स्टेजमध्ये आपण डिटेक्ट करू आणि लवकरच वेळेत त्याला उपचार देऊ, जेणेकरून आपल्याला चांगलं कॅन्सरमुक्त आयुष्य नंतर जगता येईल.
हं, हं, हं. ग्रेट. अतिशय महत्त्वाचा मुद्दा मॅडमनी सांगितलेला आहे. याच मुद्द्यावर आपण थांबतोय, एक ब्रेक घेतोय आणि त्यानंतर कॅन्सर झाल्यानंतर ज्या काही तपासण्या असेल किंवा लाईन ऑफ ट्रीटमेंट आहे तर त्याबद्दल अगदी डिटेल बोलणार आहोत. एक ब्रेक घेऊया.
मंडळी, ब्रेकनंतर कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आज जो वर्ल्ड कॅन्सर डे आहे त्याबद्दल बोलतोय. आता आपण या ब्रेकला जाण्यापूर्वी बघितलं कॅन्सरचं प्रमाण किती वाढलेलं आहे आणि कॅन्सरमुळे होणाऱ्या डेथचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. ते कमी करण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे तेही मॅडमनी आपल्याला सांगितलं की स्क्रीनिंग, अर्ली डिटेक्शन हे फार महत्वाचं आहे. तर त्यासाठी काय करायला पाहिजे मॅडम, तुम्ही काय सांगाल की नेमकं समाजानं याच्यामध्ये काय इनिशिएटिव्ह घेतलं पाहिजे?
जसं मी बोलले की अर्ली डिटेक्शन म्हणजे स्क्रीनिंग, स्क्रीनिंग मेथड्स आहेत.
हं.
समाजामध्ये भरपूर असे सोशल ग्रुप्स आहेत.
हं, हं.
आपण दरवेळी गव्हर्नमेंटनी गोष्टी करा म्हणून गव्हर्नमेंटवरती आपण डिपेंड राहू नये असं मला वाटतंय.
हं.
आणि भरपूर स्क्रीनिंग कॅम्प्स आपण कंडक्ट करू शकतो. जसं की इव्हन आमच्या हॉस्पिटलमध्येही आम्ही महिन दोन महिन्यातून एकदा स्क्रीनिंग कॅम्प करतो.
हं. हं, हं.
स्क्रीनिंग कॅम्प मग इव्हन भरपूर असे जे तुमचे सोशल ग्रुप्स आहेत लोकांसाठी ग्रुप ग्रुप्स तयार करून त्यांना ह्यासाठी हेल्थ ॲक्टिव्हिटी केल्या पाहिजे.
हं.
ज्यामध्ये जर फक्त महिलांसाठी जेव्हा आपण हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवतो, सो त्याऐवजी जास्त न संख्येने महिलांना गोळा करून एक ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग, त्यांच्याबद्दल एक लेक्चर देऊन त्यांना स्क्रीन करणं गरजेचं आहे किंवा काही मॅमोग्राफीसारखे स्क्रीनिंग प्रोग्राम्स अरेंज करणं गरजेचं आहे.
हां, हां. हं, हं. हं, हं.
मला वाटतं की संक्रांतीच्या हळदी कुंकूच्या याच्यामध्ये वाण देण्याऐवजी मॅमोग्राफी सारखे फॅसिलिटीज अरेंजमेंट केलं पाहिजे बल्कमध्ये.
हां, हां. <laughs> खरंय.
त्याशिवाय पॅप्समियर सारखे जे स्क्रीनिंग टेस्ट आहे स्त्रियांमध्ये ते केलं पाहिजे.
हं, हं. हं.
पुरुषांच्या मध्ये जेव्हा ग्रुप्स बोलवून त्यांना ओरल स्क्रीनिंग केलं पाहिजे, कारण की भारतामध्ये तंबाखूच्या व्यसनचं प्रमाण इतकं जास्त आहे, त्यामुळं मास ओरल स्क्रीनिंग केलं तर आपण कॅन्सर, तोंडाच्या कॅन्सर किंवा कॅन्सरची पूर्वस्थिती जी आहे जी आपण अर्ली डिटेक्ट करून ते आपण कॅन्सर प्रिव्हेंट करू शकतो जर कॅन्सर झाला नसेल, आणि जर झाला असेल तर अर्ली स्टेजमध्ये आपण त्यांना डायग्नोज करू शकतो.
हं. हं, हं. नक्कीच. आणि अशा अवेअरनेस प्रोग्राममुळे नक्कीच लोकांमध्ये थोडा तरी अवेअरनेस येईल आणि जेणेकरून ही मंडळी पुढे कॅन्सरकडे जाणार नाहीत. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आता इथून तुम्हाला लक्षात आलेला आहे. पण आता कॅन्सर झालेला आहे, लक्षणं दिसतायत आणि लक्षणं दिसल्यानंतर एखादी व्यक्ती डॉक्टरांकडे आलेली आहे आणि मग त्यांना तपासण्या सांगितल्या जातात. त्या तपासण्या नेमक्या कोणकोणत्या असतात आणि तेही सांगा की ज्या काही डॉक्टर तपासण्या सांगतात तर त्या करून घेणं का आवश्यक असतं? कारण लोकांना थोडासा पैसा जास्त खर्च होतोय म्हणून, किंवा ही तपासणी काय कशासाठी, याची काही गरज आहे असं मला वाटत नाही, उगीचच डॉक्टर सांगतायत, अशी पण भावना लोकांमध्ये असू शकते. काय सांगूया?
बरोबर तुम्ही बोलताय. नॉर्मली आपल्या शरीरामध्ये ज्या गाठी असतात ह्या साधी गाठ पण असू शकते आणि कॅन्सरची गाठही असू शकते.
हं.
कित्येक वेळा क्लिनिकल एक्झामिनेशनमध्ये आम्हाला ऑलमोस्ट साठ टक्के अंदाज येतो की ती साधी गाठ आहे का कॅन्सरची गाठ आहे.
हं.
पण निश्चित करण्यासाठी त्यातून जोपर्यंत आपण तुकडा किंवा छोटासा पेशीचा भाग आपण काढून तपासणीला पाठवत नाही तोपर्यंत ते कॅन्सर आहे हे समजू शकणार नाही.
हं. हं, हं.
त्यामुळे ह्याला बायोप्सी म्हणतात.
हं.
बायोप्सीमध्ये फक्त कॅन्सर आहे की नाही याशिवाय तर कुठल्या पद्धतीचा कॅन्सर आहे, कुठल्या पेशींपासून उत्पन्न झालेला कॅन्सर आहे हे भरपूर डिटेल माहिती मिळते आणि त्यामुळे ते आपलं ट्रीटमेंट करण्यासही फायदेशीर ठरते.
बरं. हं, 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 हं.
त्यामुळे फक्त कॅन्सरच नाही तर कुठल्या पद्धतीचा कॅन्सर आहे, कुठल्या पेशींपासून तयार झालेला कॅन्सर आहे हे माहिती आपल्याला बायोप्सीमधून मिळतं. त्यामुळे बायोप्सी हे खूप प्रिलिमिनरी ट्रीटमेंट आहे कॅन्सर आहे की नाही हे सिद्ध करण्यासाठी.
हं. हं. हं.
मग यानंतर कॅन्सरचा प्रादुर्भाव किती आहे, तो किती पसरलेला आहे हे पाहण्यासाठी त्या भागाचा, ज्या ठिकाणी कॅन्सर झाला असेल त्या शरीराच्या भागाचा सी टी स्कॅन किंवा एम आर आय सारख्या तपासणी केले जातात, जेणेकरून कॅन्सरचा प्रादुर्भाव किती आहे हे आपल्याला त्यामध्ये कळलं जातं.
हं. हं.
कित्येक वेळा बायोप्सी नंतरही ॲडिशनल माहितीसाठी म्हणून इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री सारख्या तपासण्या केल्या जातात, जे आपल्याला ॲडिशनल माहिती देतात की कॅन्सर कशा पद्धतीनं आपण उपचार करावं ह्याचीही माहिती मिळते.
बरं. बरं.
शिवाय कित्येक वेळा त्याचं किती वाईट प्रकार म्हणजे त्याला आपण प्रोग्नोसिस म्हणजे किती खराब पद्धतीचा कॅन्सर आहे हेही माहिती आपल्याला त्याच्यातून पुरवली जाते.
हं, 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 हं. कळू शकते. ओके.
त्यामुळं इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री सारख्या तपासण्याही आहेत. जसं आपण जस्ट डिस्कस केलं की जेनेटिकल टेस्ट जे आहेत ते केलं जातं.
हं, हं, हं.
जेनेटिकल टेस्ट म्हणून आपल्याला त्या कुठल्या पेशींपासून किंवा कुठल्या जीनमधल्या बिघाडामधून हा कॅन्सर उत्पन्न झालेला आहे हे मिळाल्या कारणानं जे ॲडिशनल जे अद्ययावत ट्रीटमेंट्स आहेत, जे इम्युनोथेरपीज आहेत किंवा हार्मोनल थेरपीज आहेत, हे नवीन ट्रीटमेंट मोडॅलिटीज जे कॅन्सरसाठी आता नव्याने ॲड झालेले आहेत, हे सगळे आपण त्यांना उपचार देऊ शकतो.
हं. हं. हं, हं, हं. म्हणजे ह्या सांगितलेल्या तपासण्या व्यवस्थित पूर्ण केल्या तर तुम्हाला ट्रीटमेंटसाठी पण नक्कीच सोपं जात असेल की लाईन ऑफ ट्रीटमेंट पक्की होते की या पेशंटला ही ही ट्रीटमेंट आपण दिली की तो त्यातनं बऱ्यापैकी रिकवर होईल.
Yes, it is very simple.
हं.
ताप आला म्हणून तुम्ही सगळ्याच औषधं देऊ शकत नाही.
नक्कीच.
ताप आहे की नाही, तो मलेरिया आहे, डेंग्यू आहे, टायफॉइड आहे, ह्यासाठी तुम्ही रक्ततपासणी करताय, मग आपल्याला कळतं कुठल्या पद्धतीचा ताप आहे आणि आम्ही मग तो स्पेसिफिक आपण उपचार दिलं जातं.
हां. बरोबर. हं.
सो कॅन्सर हे खूप वास्ट आहे, शरीरातील भरपूर प्रकारचे पेशी असतात. सो त्यामुळं कुठल्या भागात कुठल्या पेशींपासून तयार झालेला तो आजार आहे ह्याच्या स्पेसिफिक आज कॅन्सरचा इलाज केला जातो. त्यामुळे टेक्नॉलॉजी इतकी बदललेली आहे, ट्रीटमेंट मोडॅलिटीमध्ये इतका फरक झालेला आहे, त्यामुळं त्यासाठी स्पेसिफिक कॅन्सरसाठी स्पेसिफिक पद्धतीने प्रिसाईज ट्रीटमेंट हवं असेल तर हे उपचार किंवा हे जे इन्व्हेस्टिगेशन्स किंवा तपासणी आहेत हे खूपच गरजेचे राहतील.
हं, हं. हं, हं. हं. मग ते ट्रीटमेंट कशा पद्धतीनं मग पुढे सुरू केली जाते? म्हणजे त्याचे काही टप्पे आहेत का? फर्स्ट स्टेज असेल, सेकंड स्टेज असेल, तुम्हाला कितपत अंदाज असतो की किती दिवस ट्रीटमेंट द्यावी लागेल, कोणकोणती ट्रीटमेंट या पेशंटला द्यावीच लागेल, काय सांगाल?
जसं मी बोलले की कॅन्सर हा एका डॉक्टरनी ट्रीट करणारा आजार नाही.
हं, हं.
कॅन्सर कॅन्सरचा उपचार करताना त्याला आम्ही कॉम्प्रेहेन्सिव्ह कॅन्सर केअर असं म्हणतो.
बर.
कारण आधी कसं होतं की अरे तो डॉक्टरनी ऑपरेशन केलं आणि जिवंत, आता तसं नाही आहे. कॅन्सर हे एक मल्टीमोडॅलिटी ट्रीटमेंट आहे ज्यामध्ये कॅन्सरचा ऑपरेटिव्ह सर्जन किंवा सर सर्जिकल ऑन्कॉलॉजिस्ट किंवा हेड अँड नेक ऑन्कॉलॉजिस्ट असणार, मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट असतो जो किमोथेरपी स्पेशालिस्ट असतो, रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट असतो.
हं, हं. ओके.
म्हणजे टीम तयार करून हा कॅन्सरचा इलाज केला जातो. म्हणून कॅन्सरचा उपचारही म्हणतात की मल्टी मोडॅलिटी ट्रीटमेंट असं बोललं जातं त्यामध्ये.
हं. हं, हं.
त्यामुळे प्रत्येक भागाचा जो कॅन्सर आहे त्याची प्रत्येकाची उपचार पद्धती ही खूप वेगळी आहे आणि शिवाय त्याच भागामध्ये तयार होणाऱ्या कुठल्या पेशींनी हा आजार तयार केलेला आहे त्याप्रमाणे ही उपचार पद्धती ही बदलते.
ओके. हं, हं.
जसं की एक्झाम्पल तोंडाचा कॅन्सर. तोंडाच्या कॅन्सरमध्ये आपण बघितलं तर तंबाखूनी तयार झालेला जो तोंडाचा कॅन्सर असतो तर त्यामुळे ऑपरेशन हे मेन उपचार पद्धती आहे, त्याला आपण प्रायमरी ट्रीटमेंट मोडॅलिटी म्हणतो.
हां, हां.
आणि त्यानंतर मग रेडिएशन आणि किमोथेरपी हे ॲडज्युव्हंट ट्रीटमेंट दिलं जातं. तेच आपण तोंडापासून जरा खाली घशामध्ये आलो तर घशामध्ये कॅन्सर आलं तर ट्रीटमेंट एकदम बदलतं.
बर.
त्या ठिकाणी सर्जरीपेक्षाही जर स्पेसिफिकली जे लॅरिंजल कॅन्सर्स असतात किंवा स्वरपेटीचे कॅन्सर्स असतात त्यामध्ये रेडिएशन हे ट्रीटमेंट मोडॅलिटी आहे.
हं, हं.
तुम्ही अन्ननलिकेच्या वरच्या भागामध्ये आला तर कित्येक वेळा रेडिएशन दिलं जातं, मिड किंवा लोअर पार्टमध्ये आला तर सर्जरी केलं जातं. त्यामुळे प्रत्येक भागाच्या कुठं हा कॅन्सर तयार झाला आहे आणि कुठल्या पेशींनी हा कॅन्सर तयार केलेला आहे त्या स्पेसिफिक हे ट्रीटमेंट पद्धती बदलली जाते.
हं.
सो इन जनरल कॅन्सरमध्ये सर्जरी ज्यामध्ये ऑपरेशन करून तो भाग काढणं, त्यानंतर किमोथेरपी ज्यामध्ये कॅन्सरच्या पेशींना अटॅक करणारे जे औषधं आहेत ते औषधं सलाईनमध्ये घालून त्यांना ते दिलं जातं, त्याला किमोथेरपी म्हणतात.
हं, हं, हं. हं, हं. हं.
हे एक उपचार पद्धती आहे. त्याशिवाय रेडिएशन थेरपी हे एक उपचार पद्धती आहे ज्यामध्ये रेडिएशनमध्ये एक्सरेज काय करतात की जे कॅन्सरच्या पेशी आहेत त्या कॅन्सर पेशींच्या वरती एक्सरेचा मारा करून ते कॅन्सर पेशींना मारलं जातं, जेणेकरून तो अवयव हा अबाधित राहतो आणि कॅन्सर पेशींचं डेथ होतं.
हं. हं, हं. हां.
त्याशिवाय अद्ययावत ट्रीटमेंट मोडॅलिटी आहे ज्यामध्ये इम्युनोथेरपी आहेत, टार्गेटेड थेरपी आहेत, हे अशा पद्धतीचे अद्ययावत ट्रीटमेंट मोडॅलिटीज ही आहेत.
हं, हं, हं.
त्यामुळं कॅन्सरमध्ये हे बेसिकली हे पाच मेन सर्जरी, रेडिएशन, किमोथेरपी त्या कॅन्सरच्या आजारा जागेच्या अनुसरून आणि पेशीशी अनुसरून हा उपचार केला जातो.
हं, हं. हं. हं.
आणि ॲडिशनल मेंटेनन्ससाठी किंवा कित्येक वेळा हे इम्युनो होऊ नये म्हणून इम्युनोथेरपी आणि हा टार्गेट थेरपी हे केलं दिलं जातं.
म्हणजे रिकरन्स होऊ नये म्हणून या दोन थेरपी. अच्छा, अच्छा. मग या मंडळींना तो फॉलोअप जो असतो तर तो कंपल्सरी किती दिवस तो घ्यायचा आहे आणि तो घ्यायचाच आहे असं तुम्ही सांगता पेशंट्सना?
फॉलोअप हा खूप महत्वाचा आहे.
हां, हां.
तुम्ही ह्या क्षणी त्या कॅन्सरमधून मुक्त राहिलात, डेफिनेटली तुम्ही अर्ली स्टेजमध्ये असाल, तुम्ही कॅन्सरमधून बरा झाले असतात, पण रेग्युलर फॉलोअप ठेवणं हे खूप गरजेचं आहे.
एक्झॅक्टली.
कारण शरीरामध्ये इतके बदलाव झालेले असतात, तुमच्या शरीरामध्ये कॅन्सरचा आजार उत्पन्न झाला असतो, त्यातून ट्रीटमेंट नंतर तुमचे जनरल कंडिशन्समध्येही थोडा बहुत फरक झाला असतो.
हं, हं.
त्यामुळं नंतर मेंटेनन्ससाठी तुम्हाला रेग्युलर फॉलोअपमध्ये राहणं हे गरजेचं असतं, जेणेकरून तुमचे रुटीन इन्व्हेस्टिगेशन केले जातात.
हं, हं.
रुटीन इन्व्हेस्टिगेशनमध्ये नवीन कुठला आजार आला आहे का, किंवा काही जे ऑपरेशन किंवा काही ट्रीटमेंट झालेलं आहे त्याचे स्वरूप काही अडचणी आहेत का, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी म्हणून मेंटेनन्स सारखं तुम्हाला रेग्युलर फॉलोअपला येणं गरजेचं.
हं, हं, हं. साधारण किती अ, वर्ष असतो हा फॉलोअपचा पिरियड जो?
डिसीज वाईज हा बदलत जातो, कारण काही आजार हे खूप ॲग्रेसिव्ह असतात, काही हे खूप माइल्ड, जसं की थायरॉइड कॅन्सर्स हे खूप सौम्य असे कॅन्सर्स असतात, त्यांचा फॉलोअप पिरियड हा खूप कमी असतो.
हं. हं. बर. हं. हं, हं.
जे काही ॲग्रेसिव्ह ट्युमर्स असतात त्यांचा फॉलोअप पिरियड हा खूप प्रत्येक तीन महिन्यातून हा असतो आणि खूप त्यांना रेग्युलर ठेवलं जातं. त्यामुळे प्रत्येक भागाप्रमाणे हा आजाराचं हेही चेंज होतं, बदललं जातं.
हं, हं, हं.
पण फॉलोअप ठेवणं हे खूप गरजेचं आहे.
बरोबर.
ॲटलिस्ट प्रोटोकॉल असा असतो की कॅन्सरच्या ट्रीटमेंटनंतर पहिले तीन वर्ष प्रत्येक तीन महिन्याला येऊन तुम्हाला व्हिजिट देणं गरजेचं असतं.
हं, हं.
त्यानंतर पुढचे पाच वर्ष सहा महिन्यातून एकदा तुम्हाला बोलवलं जातं आणि पाच वर्षानंतर वन्स इन अ इयर तुम्हाला बोलवलं जातं, जेणेकरून तुमचं रेग्युलर चेकअप हे केलं जाईल.
हं, हं.
So basically it is like a maintenance.
बरोबर. हां, हां. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा थोडं भावनिक किंवा मानसिक स्थिती जी असते, म्हणजे पेशंटची असेल किंवा त्याच्या नातेवाईकांची असेल, ती प्रचंड डिस्टर्ब झाले असतात किंवा घाबरलेले असतात असं पण म्हणूया. तर इथे त्यांना त्यांचं मानसिक स्थैर्य किंवा जी मानसिक कंडिशन त्यांची आहे ती पण ह्या ट्रीटमेंट बरोबर ती पण चांगली राहावी, पॉझिटिव्ह राहावी की यातून आपण बाहेर येणार आहे, त्यासाठी तुम्ही त्यांना आणखी काही सल्ले देता किंवा मानसतज्ञांची थोडीशी कन्सल्ट करायला सांगता, काय सांगता?
जसं मी तुम्हाला बोलले की कॅन्सर हे एक ब्रांच किंवा एका डॉक्टरचं काम नाही आहे, हे मल्टी मोडॅलिटी ट्रीटमेंट आहे.
हं, हं.
फक्त तीन स्पेशालिटी जे ट्रीटमेंट देणारे लोक आहेत.
हं, हं.
सो त्या अगर तुम्ही पाहिला तर मल्टी मोडॅलिटी डिसिप्लिन जे आहे किंवा मल्टी मोडॅलिटी ट्रीटमेंट जे आहे ह्यामध्ये सर्जन येतो, रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट येतो, मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट येतो, त्याशिवाय प्लास्टिक सर्जन येतो, कारण की जर शरीराचा भाग निघाला असेल तर तो जागा पूर्ववत करण्यासाठी प्लास्टिक सर्जनची गरज बसते.
हं, हं.
डेंटिस्ट, तोंडाच्या कॅन्सरमध्ये स्पेसिफिक डेंटिस्ट किंवा प्रोस्टोडॉन्टिस्ट किंवा मॅक्झिलोफेशियल सर्जन ह्यांचा खूप मोठा रोल आहे, जे त्या भागाचा उपचार रेडिएशन किंवा सर्जरी झाल्यानंतर ते दाताची मेंटेनन्ससाठी त्यांची गरज आहे.
हं, हं. हं, हं. ओके. हं, हं.
जसं तुम्ही बोलला सायकोलॉजिस्टची गरज असते, जेणेकरून जसं मेंटली जे इन्स्टॅबिलिटी पेशंट किंवा रिलेटिव्ह ह्या सगळ्यांना साठी सायकोलॉजिस्टची गरज असते.
असतील. हं.
त्याशिवाय जर समथिंग कॉल्ड सोशल वर्कर असतात as a part of it, कारण की एका रुग्णाला कॅन्सर झालं तर तसे दहा रुग्ण गोळा करून ते दहा रुग्णांचा टीम बनवून पुढच्या दहा लोकांना एनकरेज करण्यासाठी म्हणून सोशल वर्करची गरज असते.
हां, हां. हां, हां.
त्यामुळं प्रत्येकांचा थोडा ना थोडा हा वाटा असतो. त्यामध्ये नर्सेस जे आहेत, cancer onco nurse, oncology nurse, त्यांचाही खूप मोठा रोल आहे, कारण की डॉक्टर हा त्या क्षणी त्या पंधरा मिनिटासाठी पेशंटला भेटतात, पण नंतर जे ट्रीटमेंट किमोथेरपी असू दे किंवा सर्जरी असू दे, त्यानंतर जनरल वॉर्डमध्ये किंवा स्पेशल रूम्समध्ये हे नर्स बरोबर असतात.
बरं.
त्यामुळे नर्स हे खूप जास्त इम्पॅक्ट करतात, कारण की ते इक्वली त्यांना मेंटली सपोर्ट देतात, रिलेटिव्हना सपोर्ट देतात.
हं, हं, हं. हां, हां.
त्यामुळं हा एक व्यक्तीनी केलेला ट्रीटमेंट नाही आहे, भरपूर स्पेशालिटी ह्यांच्यामध्ये येते आणि प्रत्येकजण हे आपापल्या पद्धतीनं त्यामध्ये भाग घेऊन कॅन्सर पेशंटना मेंटली, फिजिकली सपोर्ट करत असतात.
हं, हं. नक्कीच. खूप म्हणजे छान पद्धतीनं ही सगळी साखळी एकत्र येऊन काम करत असते असं म्हणायला हरकत नाही. आता सगळ्यात शेवटी आपण सांगूया की पहिली स्टेजच आपण कॅन्सरकडे जायची नाहीये, म्हणून आपल्याला काळजी घ्यायची आहे.
जर आपण त्याची कारणं ही टाळली तर आपण हे आजारपण टाळू शकतो.
हं. हां, हां. नक्कीच.
जसं मी हेड अँड नेक सर्जन आहे आणि मी तोंडाच्या कॅन्सरचे पेशंट बघत असते आणि म्हणून तोंडाच्या कॅन्सरच्या रोगास प्रिव्हेंटेबल कॅन्सर म्हणतात.
हं, हं, हं.
म्हणजे कॅन्सर आणि प्रिव्हेंटेबल कसं होऊ शकतं?
हं.
तर नक्कीच आपण तंबाखू टाळला तर मग कॅन्सर पण टाळू शकतो.
<laughs> खरंय.
तसंच जर आपण लाईफस्टाईल बदल केलं पाहिजे, आपलं जे तंबाखू किंवा अल्कोहोल किंवा जे मद्यपान आहे हे थोडं बाजूला सोडलं पाहिजे, हेल्दी लाईफस्टाईल मध्ये इम्प्रुव्हमेंट केलं पाहिजे.
हं, हं.
त्यामुळे वाटतं की सोसायटीमध्ये पण हेल्दी लाईफस्टाईल इम्प्लिमेंट करण्यासाठी ग्रुप्स जन व्हायला पाहिजेत. ऑलरेडी sangli मिरजमध्ये भरपूर हेल्थ ग्रुप्स आहेत, सायकलिस्ट ग्रुप आहे, मॉर्निंग वॉक ग्रुप आहे, रनर्स ग्रुप आहे, जे आपल्याला संडेला वगैरे दिसत असतात.
हो, हो. <chuckles> हो, हो.
तर ह्यांना आपण जॉईन केलं पाहिजे.
<chuckles> हं, हं.
भरपूर मॅरेथॉन आपल्या sangli मिरजमध्ये होतात.
हो.
सो भरपूर हेल्थ ॲक्टिव्हिटीज इम्प्लिमेंट केलं पाहिजेत. त्याशिवाय टोबॅको प्रिव्हेन्शन, तंबाखू प्रिव्हेन्शनसाठी किंवा मद्यपान प्रिव्हेन्शनसाठी पण काही ग्रुप्स तयार व्हायला पाहिजे, जेणेकरून ते लोकांना त्यापासून टाळण्यासाठी म्हणून लोकांना प्रोत्साहन करणे गरजेचं आहे.
तयार व्हायला पाहिजे. हं. प्रोत्साहित करतील. बरोबर, बरोबर.
असे ग्रुप्स आहेत आणि हे झालं होऊ नये म्हणून असे ग्रुप करणं गरजेचं आहे.
हं. हं, हं.
आणि शिवाय न्यूट्रिशन, आपलं हेल्थ, आपलं डायट आणि लाईफस्टाईल पण बदल केलं तर खूपच फायदेशीर ठरणार आहे.
हं. हं, हं.
जसं की नऊ ते पाच हे वर्किंग ग्रुपमध्ये, ऑफिस ग्रुपमध्ये लोक आहेत, कंपनीनी काही हेल्थ ॲक्टिव्हिटीज इन बिटवीन एक हाफ अन आवरचं केलं तर it's like a change आणि फिजिकल ॲक्टिव्हिटीज पण होऊन जाईल.
हं, हं.
त्यामुळे असे काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटीज पण राबवणं हे गरजेचं आहे.
हं.
त्यामुळे ओव्हरऑल चांगलं हेल्दी लाईफस्टाईल आपण फॉलो केलं तर नक्कीच आपण हा कॅन्सर टाळू शकतो.
नक्कीच. म्हणजे व्यसनांपासून दुरी आणि चांगली लाईफस्टाईल, चांगली शांत झोप आणि मानसिक संतुलन कायम ठेवणं, आपण छान पद्धतीनं आयुष्य जगलो तर नक्कीच अनेक रोगांप्रमाणे ह्या भयानक कॅन्सरपासून आपण दूर राहू शकतो असं म्हणायला हरकत नाही. तर डॉक्टर, तुम्ही इथे येऊन हे सांगितलं, नक्कीच आपले लिस्नर्स ऐकतील आणि फॉलो करतील असं म्हणायला पण हरकत नाही. तर मंडळी, आज आपण डॉक्टर दीप्ती पाटील यांच्याकडून या सगळ्या गोष्टी ऐकल्या, नक्की फॉलो करा. एकूणच आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी हेल्दी लाईफस्टाईल खूप गरजेची आहे.
ती एक फॉलो केली तरी अनेक आजारांना आपण दूर ठेवू शकतो. आणि डॉक्टर्स रूम ऐकणं हे हेल्दी लाईफस्टाईलमधलं एक महत्त्वाचं टूल आहे असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. तर नेहमी डॉक्टर्स रूम ऐका आणि हेल्दी राहा असं म्हणेन मी. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. आज इथेच थांबतेय. नमस्कार.